लव्या घाबरू नको रे, चार. नाही नाही, आता नाही खाणार तो. नाही अरे, पोट भरलंय त्याचं, सगळ्यांनी खायला घातलंय. हा लव्या बघ, लव्या पाया तर पड. हे लव्या, हे यार लव्या पाया तर पड की. हा बास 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 बास, एवढा जरी व्हिडिओ आला तुझा.
तुळाई माता गुंधळायावे, तुळाई माता गुंधळायावे, तुळाई माता गुंधळायावे, खटुबाई माता गुंधळायावे, काळी माता गुंधळायावे, वक्ताई माता गुंधळायावे, रमाई माता गुंधळायावे, माता गुंधळायावे, श्रीनाथा गुंधळायावे, भवानी गुंधळायावे, रेणुका माता गुंधळायावे, यल्लमा माता गुंधळायावे, ब्रह्मादेवी गुंधळायावे, महालक्ष्मी गुंधळायावे, कडक लक्ष्मी गुंधळायावे, दुर्गा माता गुंधळायावे, लक्ष्मी माता गुंधळायावे, कडक लक्ष्मी गुंधळायावे, संतोषी माता गुंधळायावे, कमरी माता गुंधळायावे, शाकंभरी माता गुंधळायावे, जानाई मला हे गुंधळायावे, मोठ्या आई गुंधळायावे, साती आसरा गुंधळायावे, भैरवनाथा गुंधळायावे, काळ भैरी गुंधळायावे, अष्टा भैरव गुंधळायावे, ज्योतिबा देवा गुंधळायावे, खंडोबा देवा गुंधळायावे, महादेवा गुंधळायावे, इंद्रदेवा गुंधळायावे, वरुण देवा गुंधळायावे, विष्णू देवा गुंधळायावे, राया गुंधळायावे, रामदास स्वामी गुंधळायावे, कार्तिक स्वामी गुंधळायावे, नारद स्वामी गुंधळायावे, स्वामी गुंधळायावे, नारायणा गुंधळायावे, अग्निनारायणा गुंधळायावे, श्वेत नारायणा गुंधळायावे, नवनारायणा गुंधळायावे, अग्निनारायणा उदळायावे, देव उदळायावे, सायले सायले उदळायावे, तुकडे वाकडे उदळायावे. तुझ नावाचा तुझ नावाचा डम केला, कस्तूर टिळा कस्तूर टिळा ललाटलेले, कस्तूर टिळा कस्तूर टिळा ललाटलेले. कलचा जडा कलचा जडा वटी घेतला, कलचा जडा कलचा जडा वटी घेतला. मुलचा तुरा मुलचा तुरा शिव खोविला, मुलचा तुरा मुलचा तुरा शिव खोविला. पणचा विडा पणचा विडा मुखरंगिरे, पणचा विडा पणचा विडा मुखरंगिरे. तुळशी हारे तुळशी हारे गळा घातले, तुळशी हारे तुळशी गळा घातले. भावनंदचे भावनंदचे गोंधळाले, भावनंदचे भावनंदचे गोंधळाले. सर्व आले सर्व आले रंग बेसले. लालालू रे हे लालालू हो, लालालू रे हे लालालू. काटू माकडे नावानं चांग मध्ये म्हणा.
हा जो गोंधळी समाज आहे यांचा इथे दरवर्षी मान असतो. हा गोंधळ मांडला जातो आणि याला म्हटलं जातं दिवटी नाचवणं. सो ही जी दिवटी आहे तुम्हाला जी मगाशी दाखवली ती पेटवतात आणि हिला जळती ठेवतात आणि जळत घालतच राहतात, वाहतच राहतात. आणि ही मांडलेली एक छोटीशी पूजा असते गोंधळी समाजाकडून. देवी गोंधळी समाजाचा मान असतो. ही पूजा, हा दिवटी नाचवणं म्हणजे हा गोंधळी समाजाला मिळालेला एक मान आहे. दरवर्षी मानाने त्यांना. आपण आता थोडस बाहेर जाऊया. तुम्ही बघू शकता आता यात्रा पांगत चालली आहे. सकाळचे 6 गर्दी बऱ्यापैकी कमी होत चालली आहे. बसेस सतत चालू आहे. आता यात्रा तुम्ही बघू शकता, दुकानं तुम्हाला सहज दिसतील, पण आता कस्टमर म्हणजेच जे भाविक होते ना ते कमी झालेले आहेत. सो आता दुकानांच्या समोर मोकळं दिसेल. सकाळचे 6 वाजले, यात्रा संपली आणि आपले बाळूदादा खूप भन्नाट साजरा झालाय उत्सव. तुम्हाला माझ्या अवतारावरून कळत असेल, माझं शर्ट, माझे डाग. <laughs> सो देवीची यात्रा तर खूप छानरित्या पार पडली आहे. माझा चेहरा तुम्हाला बघायला मिळेल. बापरे, मग कसं आहे, गुलाल उधळलाय की चेहरा पूर्ण असा झालाय. आणि हे बघा, आता पूर्ण पवळी जवळजवळ रिकाम होईल, पण तुम्हाला तरी पण माझ्या मागची ही दुकानं दिसत आहेत ना, ते अजूनही वाट बघतायत. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत काही लोक भाविक पुन्हा येतच राहणार आहेत, येतच राहणार आहेत. 10 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत, जसं जमेल तसं. उद्या फुट जत्रा आहे, तो जत्रा फुटते, पण भाविक येणार म्हणून अजून दुकानं काही काढलेली नसतात. सो उद्या जेव्हा भाविक येतील तेव्हा दुकानं काढल्या जातील. हे बघा, आमचे शिवा अण्णा मस्त गुलालात रंगवून हे बघा चाललेले आहेत. आणि हे बघा, हे सगळ्यात महत्वाचे सदस्य जयश्री अक्का.
हाय.
सो आता ती गावाला चालले.
काहीतरी माझ्याबद्दल माहिती दे.
तिच्याबद्दल माहिती, आमच्या घरामध्ये सगळ्यात उत्सुक असलेली, नेहमी उत्सुकता शेगेवर असलेली आमची ताई अक्का म्हणतो आम्ही तिला. सो ही आमची जयश्री अक्का, नेहमी तिला कुठलाही काहीही गोष्ट असो, तिला आहे ना सगळ्यात तुफान इंटरेस्ट असतो. तिची पोरं पण तिच्यासारखीच झाली आहेत, तुफान इंटरेस्टिंग. सो अशी आमची अक्का. आता ती कुठे चालली अक्का?
नारळ घ्यायला.
नारळ घ्यायला चालली आहे. सो आपण ठीक आहे अक्का, चल भेटूया आपण. हा, आता मी अक्काला सी ऑफ केलं. आणि मगाशी जे दाखवलं होतं ना ते झाड तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवतो. ही सुंदर झाड आहे बघा ना हे. हा हा हा, म्हणजे काय बॅकग्राऊंड आहे, लाईट केल्यात आणि लाईट्स मध्ये एवढं झाड सुंदर दिसतंय. मला असं वाटतंय कुठला तरी सेट आहे की काय, एवढं झाड सेट झालं तिकडे. सकाळी 6 वाजून 3 मिनिटाचा अलाराम वाजतोय. सो हा 6 वाजून 3 मिनिटाचा अलाराम मी बंद करतो. अलाराम नसतो, सॉरी, अलार्म. अजूनही काही शब्द चुकीचे बोलतो मी. सो जे प्रमाण भाषेमध्ये सो कॉल्ड वाले लोक आहेत त्यांनी प्लीज थोडं माफ करा मला. पण माझं असं म्हणणं नाही, मी शिकण्याचं, चांगली प्रमाण भाषा शिकण्याचा प्रयत्न करतोच आहे मी अजून. यांनी लाईट बंद केली, जवळजवळ झोपल्यात जमाय, कस्टमर कमी आहे, बंद आहे, सो झोपून घेतलंय. आता ह्यांनी पण बघा इथे झाकून ठेवलाय माल, परत उद्या काढतील. आणि असे बरेच आहेत. आणि पाणीपुरीवाले दादा अजून चाललेत. सो मला माझी अशी इच्छा आहे त्यांची भेळ खावी. मी मगाशी त्यांची भेळ खाल्ली, मला फार आवडली होती. पण आता सध्या भेळ खाऊन दाखवलं तुम्हाला, तुम्हाला वाईट नाही वाटणार का तुम्हाला मिळाली नाही माझ्या आमच्या यात्रेतली भेळ? सो राहू द्या.
बघू शकताय ना तुम्ही दुकान. मी तुम्हाला एकदा बॅक साईडने दाखवू का? अजूनही कोणी कोणी खरेदी बघा ना, अजूनही कोणी कोणी खरेदी करतंय. अजूनही एखादा लहान मुलगा शोधतोय माझ्या गळ्यात किंवा हातात असं कसं ब्रेसलेट पाहिजे मला, असं पाहिजे, असं पाहिजे. हे जे काय चाललेले असतात ना लाड, परत कोणाचे आजी आजोबा त्यांचे लाड करत असतात. सो पुन्हा एकदा मिठाईचं दुकान आणि मिठाईपासून लांब राहणारा मी. सो मला नाही वाटत आहे की मी हे त्याच्या जास्त जवळ जावं. खाजे विजे अरे संपत आले की काढले हे? एवढा माल संपवला ह्यांनी, बाप रे. हे जे मोकळ्या जागा झाल्यात ना, रिकाम्या जागा, या सगळा हा एवढा माल खपवलाय त्यांनी. सो कमाल गोष्टीचा, बाप रे. दुकान बघा ना आता सगळं कोणी म्हणजे आता फक्त पब्लिक नाहीये म्हणून दुकानं तुम्ही व्यवस्थित बघू शकतात कशा प्रकारची दुकानं मांडली जातात यात्रांमध्ये. आणि अशीच दुकानं या सातारा भागातल्या किंवा ज्या आमच्याकडे घाटावर राहणारा जो भाग आहे ना, या घाटावर राहणाऱ्या भागाचं जेवढा घाटावर राहणारा भाग आहे तिकडे जेवढ्या यात्रा होतात, सगळे वेगवेगळे देव आहेत आमच्याकडे, केदारेश्वर, परत भैरवनाथ, या सगळ्या या ज्या जे देव आहेत त्यांच्या यात्रा एवढ्या सुंदर पद्धतीने होतात. सो बघा ना कशा प्रकारचे स्टॉल मांडले जातात, प्रत्येक जणांनी आपला आहे. कोंबडीचं गाणं लावलंय. अरे बापरे, यात्रा आहे, मला सांगा कोणीतरी यात्रेनंतर. हा, सो जिलेबी पण काकांनी जिलेबी पण बनवून ठेवलेली आहे. भरपूर लोक जिलेबी घेत आहेत.
मला प्रत्येक ठिकाणी भेटत जा.
भेटत जातो.
चला.
आणि हे बघा, हे खेळण्यांचं दुकान आहे, इथल्या लहान मुलांचं आकर्षण. अर्धा माल संपलाय दादाचा. आणि हो, इथे मला हे नाही माहिती की मी ही माहिती उद्या सांगेन की पवई इथे जर दुकान लावायचं असेल तर काय, एखाद्याला वाटलं की मला दुकान लावायचं आहे तो सुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो ना. सो इथे दुकान लावण्याचं काही भाडं वगैरे असतं का किंवा काय, हे मी तुमच्या भगत मंडळीपैकी कोणाला तरी विचारून सांगतो कशी जागा पकडतात लोक दरवर्षी. आणि आता बऱ्यापैकी लोकांच्या जागा या फिक्स झालेल्या आहेत की बाबा ही माझी जागा आहे. खरं तर जागा कोणाचीच नाहीये. ही जी घाटेदेवी मंदिर आणि हा जो परिसर आहे, इथली आजूबाजूची टोटल 350 एकर जागा ही वतनदारीवर मिळालेली आहे भगत लोकांना, असं माझ्या ऐकिवात आहे. माझं काही चुकलं असेल तर मी आपण नंतर करेक्ट पण करू कधीतरी फ्युचरमध्ये, कारण आत्ताच सगळं बोलायचं ही गरज नाही आहे असं मला वाटतं. सो अजूनही बघा तुम्ही लोक खरेदी करतायत. आता ह्या काही दुकानांमध्ये लोकांना माहिती आहे की आपल्या दुकानात आता गर्दी नाहीये, सो त्यांनी झोपून घेतलंय किंवा काय. पण मग जे जी जान लगा के काम कर रहे हैं, वो देखो ये अंकल है, लाइट नहीं है लेकिन अंकल अभी भी काम कर रहे हैं. सगळे काम करतायत. आणि ही आमची भगत मंडळींपैकीच आहेत, ते काहीतरी चर्चा करतायत. सो आपण इथून आता मंदिराकडे जाऊया, मंदिराकडे जाऊया. पुन्हा मंदिरात गोंधळ आहे. आणि बघा आता माझ्याकडून काहीतरी मिस झालंय का, तर ते आता कळेल आपल्याला. माझ्या मते मी टोटल 3 मिनिटं 39 सेकंद आतापर्यंत करतोय. आता हे पुन्हा ड्युटी पेटवत आहेत. माझे मम्मी आणि पप्पा सुद्धा इथे आहेत. चालू केलंय का? चालू केलंय, करा ना चालू. किती सुंदर असं गायन वादन होत आहे. बघू शकता गर्दी ही पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. जसं की इथून आता गाभाऱ्यापासूनची जी लाईन आहे, ही लाईन आता तुम्ही बघा, तिकडून पूर्ण लाईन आणि ही लाईन एंड. म्हणजे आता मगाशी आपण पाहिलं किती लांब होती लाईन. सो लाईन संपत संपत आता हे 3 ट्रॅक मधले 2 ट्रॅक तर प्युअर मोकळे. इथून सगळ्या भाविकांची एंट्री होते. ते पुढे जाऊन पुन्हा मग ह्या लाईन मध्ये आणि ह्या लाईन मधून पुन्हा ह्या लाईन मध्ये. सो अशी एंट्री होऊन ते हमरी बहनवा देखो यहाँ पे हमरी बहनवा. सो डोळे मारते ही ती माझी बहीण आहे. ही एवढी सुंदर कशी काय दिसायला लागली, बापरे. काय करायचं माझ्या. हा, तिला माहित नाही मी काय वाक्य बोललोय. ती जेव्हा माझा व्लॉग बघेल तेव्हा ती ऐकेल आणि मग तेव्हा ती मला बोलेल मी काय बोलेल. राहुल दाढीवाला आमचा राहुल भगत. हा वहिनी, हा
आला का आमच्या? आमचा आला का?
हे सगळे बाकी हे आमच्या वहिनी. काय करा असा हात दाखवा. आणि तुम्ही बघू शकता ही आमची आत्या आहे, यो आत्याचा नातू आहे.
पाया पडा आणि तेल वाढ.
सॉरी वहिनी, आमच्या वहिनी इथे आता पूजा करतात बघा. सो या वहिनींचा पण खूप वहिनींचा स्पेशल एक सोहळा चालू आहे. आता कसं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं बरं आहे, बरं आहे ना? आपण थोडं झूम करूया का? बघा, तुम्ही प्रॉपर बघू शकता. आता हे मधाला देवी यात्रा देवीचं दर्शन याचा अंदाज मला फारच सुंदर अशी देवीची. आपण बघतोय रघुदादा आहे ना. आता रघुदादाला माझ्या मते सगळे ओळखत असतील, कारण मी व्लॉग मध्ये एवढा वेळा दाखवलंय की विचारच नका करू. सो आता रघुदादाची एक बहीण आहे जी वाघवाडीवरून इकडे दर्शनाला आली आहे. आपण तिला विचारूया घाटाईबद्दल, नेमकं घाटाईबद्दल तिच्या मनात काय भावना आहेत ते आपण विचारूया. ताई कशी आहे?
मी मस्त आहे. मी घाटाईच्या कृपेने ॲक्च्युली घाटाईच्या कृपेने सगळ्यांचं व्यवस्थित होतं आणि सगळ्यांची अशी मान्यता आहे की ते खूप जागृत देवस्थान आहे आणि इकडे आल्यानंतर आपल्या मनच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतातच, याच्यात काही शंका नाहीये. आणि त्याच एक हेतूने खूप लांबून लांबून लोक येतात तिथे दर्शनाला आणि तिची महिमा अपरंपार आहे. बस एवढंच. Thank you.
धन्यवाद, thank you so much.